कोरेगाव शहर व परिसरात जोरदार पावसामुळे सखल भागातील घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान. तीळगंगा नदीला महापूर. कोरेगाव शहर व परिसरात शुक्रवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर, शांतीनगर, गावंधर, गोसावी वस्ती, अण्णाभाऊ साठे नगर परिसरातील घरामध्ये पुन्हा एकदा पाणी शिरले. तर लेंडोरी नामक ओढा दुथडी व भरून वाहत असून मॉडर्न शाळेच्या पाठीमागील रस्ता पाण्याखाली गेला आहे. संपूर्ण परिसरात पाणीच पाणी झाले आहे. कोरेगाव शहर आणि परिसराला शुक्रवारी रात्री जोरदार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. दिवसा दुपारी एक वाजता सुरू झालेल्या या पावसाने शनिवारी पहाटेपर्यंत सर्वत्र पाणी पाणीच करून टाकले. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागले. तीळगंगा नदीला महापूर आला असून वसना आणि वांगणा नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. शहराच्या पूर्व भागातून पश्चिम भागाकडे येणारे ओढे आणि लेंडोरी अक्षरशः दुथडी भरून वाहत होती. जुना मोटार स्टँडच्या पाठीमागील बाजूस महादेवनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आले होते. तर छत्रपती संभाजीनगर, शांतीनगर, गावंधर परिसर, गोसावी वस्ती आणि अण्णाभाऊ साठे नगर परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. पूर्ण रस्त्यावरून पाणी वाहत होते. जुनी पेठ ते उपजिल्हा रुग्णालय रस्त्यावर पूर्णपणे पाणी आले होते. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले. वीज पुरवठा खंडित असल्याने त्यांना कोणत्याही उपाययोजना करता आल्या नाहीत. महावितरण शहर शाखेचे सहाय्यक अभियंता अभिजित यादव यांनी आपल्या जनमित्रांसह तातडीने उपाययोजना करीत वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. मात्र वादळी वारे आणि जोरदार पाऊस त्यास अडथळा निर्माण करीत होता. तरी देखील एका तासात त्यांनी वीज पुरवठा सुरळीत केला. तीळगंगा नदीला महापूर आला असून नदीपात्र दुथडी भरून वाहत आहे. बाजारपेठेतील पुलाजवळ रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने मातीचा ढिगारा आणून टाकल्याने पुलाखालील एक मोरी पूर्णपणे बंद झाली होती. तसेच नदीपात्रात बाभळीची झाडे मोठ्या प्रमाणावर असल्याने पुराचे पाणी आजूबाजूच्या नागरिक वस्तीत घुसू लागले होते. स्थानिक कार्यकर्ते प्रीतम बर्गे यांनी तातडीने उपाययोजना करत नगरपंचायतीच्या माध्यमातून जे सी बीद्वारे पुलाखालील मोकरी मोरी मोकळी केली आणि पाण्याचा प्रवाह नदीपात्राकडे वळवला. बाजारपेठ कळकाई जोडणाऱ्या साकव पुलाला देखील पाणी टेकले होते.
काय माहीत कोण आहे?
गाळ टाकलाय थोडस किरकोळ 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 किरकोळ. पाणी भरताय का बघू.
तू पण लागणार.
होय.
काय चाललंय करायचं?
ते कॉन्ट्रॅक्टदारांनी माती टाकल्यामुळं नदीचं पात्र कमी झालंय, त्याच्यामुळे ते एक लेवलला काढायचे आणि एक मोरी अं, बंद पडली आहे, ती मोरी मोकळी करायची चालली आहे. आणि एक झाड आहे मध्ये, ते झाड वायरीत गु- तारात घुसल्यामुळे ते झाड पहिले काढून घ्यायचे. झाड काढून एकसारखं पात्रात करायचं.
नाही, त्याचा नाही विषय, घर कुठं बांधले?
आहे तीच आहे, अतिक्रमण आहे सगळ्यांचे.
नगरपंचायत ट्रॅक्टर पाण्यामध्ये. वाढलं पाणी.
पुलावर उभं राहू नका म्हणून सांगायला लावू लोकांना. ए, पुलावर उभं राहू नका कोणी, बाजूला उभं राहा. पुलावर बाजूला व्हा, पाणी किती येईल वरनं सांगता येत नाही.
दाद्या, जालिंदर, लाईटा बंद करायला लाव की. सगळ्या रोडच्या लाईटा इथ्या.
घरात धरलं तिथलं घ्या. घरापाशी पाणी गेले.
घेतलं.
काय महापूर आलाय.
काका वर जाऊ, वर वर अजून पाणी आहे.
आज आम्ही ही दिसतोय ते पाण्यात उभं नाही, तर हा बाजारपेठेतला हा जैन मंदिराच्या पाठीमागचा रोड आहे आणि हा सगळा रोड पाण्यानं आहे. ही पाण्याची इतकी बेकार परिस्थिती आहे, याला परिस्थितीला गंभीर समस्याला या कारण आहे फक्त प्रशासन, ज्यांनी जो बांधकामाचा राडा रोडा जवडा आणलाय तो पूर्ण नदीत ओढे नाले टाकतात आणि याच्यामुळे आमच्या घरात पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः आमच्या जीविताला धोका आहे. इतकं बेकार परिस्थिती, विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा जो तुम्हाला रोड दिसतोय, हा सगळा रोड दिसतोय तो पाण्यानं भरलेला आहे. तिथून कुणीही जाऊ शकत नाही, डोक्या एवढं पाणी आहे. इतकी परिस्थिती विदारक आहे. आणि जो प्रशासन नगरपंचायतीचं राडा रोडा आणून टाकते त्याचा फुगवटा आमच्या भागात येतोय, आमच्या जीविताला धोका आहे. अन्यथा जर तर तो राडा रोडा आणि प्रशासनानं जर काय कारवाई केली नाही तर ह्याच्यापेक्षा गंभीर आंदोलन करू आम्ही आणि प्रशासनाला त्यांची जागा दाखवून देऊ, ही तुम्हाला मी सांगून ठेवतो.
आज तीळगंगा नदीला आलेला हा पूर हा इतका भयानक स्वरूपाचा झाला आहे. या तीळगंगा नदीमध्ये.
हे गावातून जो कचरा आणि डॅमरेज जे बांधकामाचं होतं ते आणून टाकल्यामुळं आणि ते वेळीच न काढल्यामुळं किंवा त्याकडं दुर्लक्ष केल्यामुळं आज हा पाण्याचा प्रवाह हा नागरिकांच्या घरामध्ये घुसलेला आहे आणि अतिशय वाईट आणि गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
विष्णू मंदिरच्या माग
आपण बघतोय या ठिकाणी सगळ्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि बऱ्याचशा भागात आज तिथं त्यांच्या घरापर्यंत जाण्यासारखी पण परिस्थिती राहिलेली नाही आणि प्रशासनानं वेळीच याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण जवळजवळ बहात्तर तास पाऊस ह्याच्यानंतर पडणार आहे, परिस्थिती अजून गंभीर होत जाणार आहे. वेळीच ह्याच्यावर उपाययोजना ताबडतोब केली पाहिजे आणि नगरपंचायतीनं यात ताबडतोब लक्ष घालून हे काम आत्ताच्या आत्ता सगळं मोकळं करून पाणी पाण्याला रस्ता निर्माण केला पाहिजे, नाहीतर ह्या जीवित व्हाय हानी व्हायची दाट शक्यता आहे.
आज कोरेगाव तालुक्यात गेले दोन दिवस भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि याच्या संदर्भात गेले चार महिन्यापूर्वी मी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये एक तक्रार केली होती की बाजारपेठ आझाद चौक मारग या मंदिराच्या परिसरात जे मा मातीचं कॉन्ट्रॅक्टदारांनी साम्राज्य केलेलं आहे टाकून, ते काढा लवकरात लवकर, की जेणेकरून लोकांच्या वसतिगृहात कुठल्याही पाणी जाणार नाही. तर त्याची नगराध्यक्षांनी कुठलीही गांभीर्यपणे दखल घेतलेली नाही आणि आज त्याची इतकी बिकट अवस्था आहे की लोकांच्या घरादारात पाणी गेलेलं आहे. कुठला सत्तेतला माणूस या ठिकाणी यायला तयार नाही. उपनगराध्यक्षांना आम्ही आज सकाळी फोन केला तर त्यांनी आम्हाला एक दोन जे सी बी दिलेले आहेत या ठिकाणी. त्या आणि दुसरं गोष्ट की नगराध्यक्षांनी जर घरी थोडासा वेळ कमी देऊन लोकांच्या जनतेत जर आता ह्या परिस्थितीत आलं तर लोकांचे प्रश्न सुटतील. आज त्यांच्याकडे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्यांनी त्याचा वापर करावा आणि शिवना घेऊन जरा लोकांचं काम करावं, एवढीच माझी प्रशासनाला ठामपणे सांगण्याची भूमिका आहे की लोकांच्या जीवाला कुठलाही धोका यातून निर्माण व्हायचा नाही, तर त्यांनी दखल घ्यावी.
कोरेगावचा रहिवासी नितीन बोतालची. आज नदीपात्र म्हणा, लोंढरी, आपले अण्णासाहेब नगरमधील लोंढरी ही ओपन आहे, तरी पाण्याच्या प्र जास्त प्रवाहामुळे आज सर्वांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, रस्त्यावर पाणी घुसलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यास, शालेय मुलांना म्हणा, कॉलेज मुलांना ये जाण्यास खूप त्रास होत आहे. आणि मला एक प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही जे काम चालू केलेलं आहे नदीपात्रातलं म्हणा, सुशोभीकरण म्हणून एक तुम्ही काम चालू केलेलं आहे, की तुम्ही त्याची नाही नाही त्याची तुम्ही जे रुंदी ती तुम्ही रुंदी आहे ना कमी करून केलेली आहे, तर जी रुंदी अजून तुम्ही इकडे तिकडे केली तर भविष्यात त्याचा अजून विपरीत परिणाम होणार आणि लोकांना खरं सांगतो, लोकांच्या घरात नाही लोक वाहून जातील. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे, जेवढे जेवढे जिकडे आपल्या कोरेगाव शहरामध्ये कामं चालू आहे ते त्याची रुंदी वाढवावी आणि त्याची खोली पण वाढवावी. खोली नसल्यामुळे पाणी वरच्यावर जात आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. वारंवार आम्ही नगरपंचायतला आमचे नगरसेवक दहा नंबरचे हेमंत बर्गे आणि आम्ही परत देत आहे की तुम्ही कामाची पाहणी करा, त्याचा पुढचा जो आपला पूर नियंत्रण कोण खाते असेल त्यांना तुम्ही त्यांच्या निदर्शन आणून त्यांची बैठक घेऊन तुम्ही ती पाहणी करून तुम्ही पुढचा ही करायला पाहिजे. परंतु नगरपंचायत ही पुरेपूर दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर ही जर जे काम चालू आहे ती ह्याची तुम्ही उंची आणि रुंदी नाही वाढली तर लोकांना खरंच जीवित धोका होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांची मनापासून विनंती आहे की जेवढे जेवढे काम चालू आहेत ना त्याची रुंदी वाढावी. आम्ही जास्त काय बोलत नाही आणि नगरपंचायतने आता खरोखर फास्ट काहीतरी क्विकली त्यांनी ऍक्शन घ्यावी ही विनंती करावी. जेवढे आपल्या नगरपंचायतकडे जे वाहने असतील, पोकल्यान वगैरे नगरपंचायत असतील, त्यांनी ते वाहने उपयोग करून जिथे जिथे काही चोकाब असतील किंवा जिथे पाण्याला प्रवाह कर जिथे जिथे चोकाब असतील ते चोकाब काढून पाणी व्यवस्थित प्रवाह करण्यासाठी नगरपंचायतने ह्याची ऍक्शन घ्यावी एवढी विनंती करतो.
कुठल्याही रस्त्याला मॉडर्न बाजारपेठ रस्ता
मॉडेल शाळा ते बाजारपेठ रस्ता, ह्या रस्त्याची आहे दयनीय अवस्था बघा ही कशी आहे.
हा
हा कोरेगावचा विकास झालेला आहे, पण हे ग्रा नगरपंचायत काही लक्ष द्यायला इथे एकही मनुष्य म्हणणार नाही त्यांचा.
नाही.
इथं सगळं तुंबलेलं आहे पाणी, एक तर हा रस्ता पूर्ण झालेलाच नाही आहे. त्या वस्तीचा प्रश्न एक तर मार्गी लावला नाही आमदार साहेबांनी.
सीओ मॅ
तो मार्गी लावला असता तर ही समस्याच उद्भवली नसती.
नसती.
तर ही ह्यात लक्ष प्रशासनाने लक्ष घालून याची तातडीने कारवाई करावी.
सीओ सीओ मॅडमनी ह्यात लक्ष तातडीने कारवाई करावी. भरपूर खोलीकरण केलं पाहिजे नाल्याचं.
रुंदीकरण केला पाहिजे, खोलीकरण केलं पाहिजे नालव्याचं. हा नाला बघा किती उंच, खाली पण नाही, तो उथळच आहे, त्यामुळे पाण्याचा हे प्रॉब्लेम झालेला आहे. हा लवकरात लवकर याचं काम चालू करावं असे आमची नागरिकांची विनंती आहे.
आणि पाणी पाणी वरपासून येतं, वर म्हणजे आपल्या वडापासून येतं, बरोबर का?
हॅलो,
घरात पाणी जीवनाचा हा
हे मा मागच्या साईडलाही गोसाई वस्ती आहे, त्याचाही मार्ग आमदार साहेबांनी लवकरात लवकर निकाली लावावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
माझं तर मत आहे त्यांना दुसरीकडे शिफ्ट करावं.
त्यांच्याही घरातनी पाणी गेलेलं आहे, त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. तर यात लक्ष घालावं प्रशासन.
दादा पाणी
काय म्हणते ती?
माझं मत काय आहे का लक्षात घे की हे चुकी.
काय वाईट
बापू पुढं बघा.
चला काय हा कुठे कुठे का
चार चार दिवस आहे. अजून मी कुठे गेली? ए बाबा, याचं घे.
आयजान
तेव्हा तिकडे वरण परत घाण आली.
दिवसापूर्वी अं, असंच कोरेगावात दोन तास पाऊस झाला होता, पण नगरपंचायतने कोणतीही उपाययोजना केली नाही. त्यांना माहित होतं पाऊस पडणार आहे, काय होणार आहे, आणि त्यामध्ये त्यांनी काय केलंय, हे अं, जी रेंटुरी पहिली होती ती आधी मोठी होती, ती आता छोटी केलेली आहे. त्या पाठीमागे बी आपण त्यांना सल्ला दिला की बाबा हा हे मोठं का झालं पाहिजे, पाणी गेलं पाहिजे. आत्ताची अशी परिस्थिती आहे, चार दिवस पाऊस होऊन आज चौथा दिवस झाला तरी परत पाऊस पडल्यानंतर काय असं सगळं पाण्यात आहे. नगरपंचायतीनं कोणतीही उपाययोजना केलेली नाही. नुसता विकास विकास विकास, कुठला विकास? बेकार परिस्थिती आहे माणसांची आज.
नगरपंचायतचा हा भोंगळ कारभार आपण पाहत आहात. जे वडा वीस फुटाचा होता तो त्यांनी दहा फुटाचा केलाय आणि ही जर अशी परिस्थिती राहिली तर गावात पाणी शिरायला कमी पडणार नाही. एवढा पाऊस येतोय, या वर्षी एवढा झालाय, कोण ह्याची गॅरंटी घेऊ शकत नाही की ह्याच्यापेक्षा कमी पाऊस कधी पडेल, कायम वाढत जातो. तर ह्या नगरपंचायतीनं लवकरात लवकर हे काम बंद करून जो ना जेवढा आपला ओढा आहे त्यापेक्षा जास्त खोल करून मोठा करावा, नाहीतर हे काम तर बंद पाडणारच आम्ही. मनसे शिवसेना स्टाईलनं हे काम बंद पाडलेलं आहे, तरी पण ह्याच्या पुढे जर हे काम चालू राहिलं तर हे काम दोन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही बंद करणार आहोत.
काय कळलं मला, डिस्टर्ब झालं दुपारी.
पाऊस खूप पडला, एवढा पाऊस पडला की रेकॉर्ड ब्रेक पडला आणि त्याचा इफेक्ट आपल्या या तीळगंगा नदीला आला आणि त्याचा इफेक्ट इतका झाला की घरातनी पाणी घुसलं. जसं आम्हाला ही पाण्याची कल्पना आली की तसं आम्ही उपनगराध्यक्ष श्री राहुल बर्गे यांना फोन केला. त्यांनी तत्काळ आपली जेवढी शक्ती वापरून आम्हाला लगेच दोन जे सी बी दिले आणि स्वतः त्या स्थळाची पाणी पाणी करून सकाळपासनं तिथं पाणी करून त्यांनी अतिशय आम्हाला मदत केली.
सकाळपासून पावसात भिजत
त्यांचा या मदतीचा उचित सत्कार आम्ही करत आहेत. त्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहे.
बर्गे ह्यांनी ह्यांनी आत्ताच्या घडीला म्हणजे इतकी मदत केली की कोरेगावची आता पूल जर त्यांनी जी सी बी दिले नसते तर कोरेगावाच्या पूर्ण वार्ड क्रमांक अकरा मधल्या ओढ्याच्या कडेच्या रहिवाशाच्या घरात पाणी शिरलं आणि त्यांनी तातडीने इतकी मदत केली की पुरं तीन तास झालं पाऊस पडतोय आणि त्या पावसात उभं राहून स्वतः तातडीने लक्ष घातलं, त्याबद्दल त्यांना हा त्यांचे जे सी बी स्वतः ते दिलेत. हा राहुल बर्गे यांनी भरपूर अगदी पावसात भिजत असताना तातडीने मदत केली.
ते प्रांत असतील, तहसीलदार असतील, या सगळ्यांना माझं या ठिकाणी एक आव्हान आहे. ताबडतोब सगळे जे तुमचे मंडलाधिकारी आहेत, तहसीलदार आणि त्याच्या खाली काम करणारे सगळे तलाठी वगैरे आहेत, त्यांना ताबडतोब या सगळ्या जे नुकसान झालेलं आहे लोकांचं त्याचे पंचनामे करायला सांगितले पाहिजेत. कारण गेल्या वेळेला जून जुलैमध्ये ज्या पेरण्या झालेल्या होत्या त्या पेरण्यांचा पंचनामे कोरेगाव तालुक्यात झाले नाहीत. बऱ्याच लोकांचं सोयाबीनचं नुकसान झालं, बऱ्याच लोकांचं घेवड्याचं नुकसान झालं, पण कुठेही पंचनामे झाल्याचं आजपर्यंत निदर्शनास आलं नाही. लोकांचे ऊस, सोयाबीन आणि घेवडा, त्याबरोबर नगदी आणि बारमाही पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पण कुठेही या ठिकाणी कुठेही पंचनामे झाल्याचा काहीही उल्लेख कुठेही झाला नाही. तर मी प्रशासनाला या निमित्तानं एक विनंती करतो की जर आपण पंचनामे केले नाहीत, लोकांच्या नुकसानीला जर आपण जबाबदार राहिलात तर फार मोठं या ठिकाणी आंदोलन हे होणार आणि प्रशासनाला त्याची त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. कारण लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे ह्या पावसानं. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ताबडतोब त्यांचे सगळे त-, तलाठी आहेत त्यांना पंचनामे करायला शिवारात पाठवा, लोकांचे पंचनामे करा आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी ही या ठिकाणी मी नमूद करतो.